Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, मी शमशुद्दीन हिदायतुल्ला मोमीन. मी इचलकरंजी विधानसभेचा वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे. माझी जन्मभूमी कर्मभूमी इचलकरंजी पुजारी मळा आहे. माझा शिक्षण एम एपर्यंत इचलकरंजी या ठिकाणी झाला आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा कार्य करत असताना वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे आणि या ठिकाणी प्रामाणिक काम करत असताना मला प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी इचलकरंजी विधानसभेचा उमेदवारी दिलेली आहे आणि ते उमेदवारी घेऊन मी या ठिकाणी प्रामाणिकपणानं काम करत आहे. वंचित घटकांना, वंचित लोकांना गाठेबिटे घेऊन मी प्रचार प्रसारण करत आहे. तर आज शुक्रवार पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी महाविकास आघाडीची नाट्यगृह चौकमध्ये सभा पार पडली. त्या सभेच्या दरम्यानमध्ये अजित मामा जाधव, माजी नगरसेवक इचलकरंजी, यांनी माझ्यावर एक आरोप केला. ते आरोप पूर्णपणे खोटारडा आरोप आहे. त्यांनी हे आरोप केले हे आरोप केला की इचलकरंजीचे मुस्लिम समाजाचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहेत की त्यांनी मला दोन लाख रुपयाचा आमिष दाखवून उमेदवारी माघार घेण्याचा प्रयत्न केला आणि मी ते न स्वीकारता महायुतीकडनं पन्नास लाख रुपये घेतलो आणि उमेदवारी राखून मी आज या ठिकाणी लढत आहे. तर हा आरोप त्यांनी सिद्ध करावं. अगर आरोप त्यांनी सिद्ध करत नसतील तर त्यांनी मुस्लिम समाजाचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, वंचित बहुजन आघाडी मुस्लिम समाजाची माझी अपमान करणार अपमान केलेला आहे, हे मी त्यांच्यावर आरोप करत आहे. आणि जर त्यांनी हे सिद्ध उद्यापर्यंत केलेलं नाही की मी खोट जे खोटारडे जे गुन्हा माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते सिद्ध जर करून दाखवलं नाही तर मी उद्या संध्याकाळी संध्याकाळीपर्यंत त्यांना वेळ देत आहे. जर त्यांनी हे आरोप सिद्ध नाही केलीत तर मी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे. इचलकरंजी विधानसभेच्या सर्व मतदारांना मी हात जोडून विनंती करत आहे, मी कोणाला पाडायला किंवा कोणाला निवडून आणायला मी उभारलेलो नाही, तर मी वंचितांचा काम करण्यासाठी आणि वंचितांचा विकास करण्यासाठी मी स्वतः निवडून येण्यासाठी मी या ठिकाणी उभारलेला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.